बात ले ले या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड वर बिराजदार कॅन्टीन समोर आज गुरुवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास एका अपघात घडला या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून अपघात पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून येते पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं पाठवण्यात आलं

जुना पुणे नाखा विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगचे सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदेवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टेटिव्ह बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय बी एफ अर्थात विंधत्वावर समुपदेशन विंधत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदेवा चोवीस तास सेवेत न्यूरो सर्जन डॉक्टर बलदबा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर बलदवा बलदवा प्रतिभा पत्ता हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंचाहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा